मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत जिल्हा रत्नागिरी, तालुका lanja या ठिकाणी. मित्रांनो, पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी बिनशेती प्लॉटमध्ये सुंदर अशी कोकणी वाडी घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या कोकणी वाडीचे क्षेत्रफळ हे चौदा पॉईंट सत्तर गुंठे असून यामध्ये तुम्हाला पूर्ण कोकणी फळझाडांनी नटलेली कोकणी वाडी पाहायला मिळेल. तसे डौलदार मोठा बंगलो या ठिकाणी पाहायला मिळेल. To be H K bungalow मिळतोय, पाण्यासाठी बोरवेल मिळते, पूर्ण मातीचा प्लॉट मिळतोय, सपाट टेबल प्लॉट मिळतोय आणि यामध्ये पूर्ण नटलेली ही फळझाडांची कोकणी वाडी पाहायला मिळते, ज्यामध्ये तुम्हाला हापूस आंबा कलमे, वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात जातीच्या काजू, तसेच या ठिकाणी नारळ, सुपारी म्हणजेच पोपळीची झाडं आणि चिकू, पेरू, लिंबू, कोकम तसेच अननस आणि या ठिकाणी केळीची लागवड पाहायला मिळेल. फणस झाड आहे, फणसाचीही झाडं आहेत, कापा फणस या ठिकाणी लावलेला आहे आणि आंबा कलमे ही साधारणतः सहा सात वर्षाची तुम्हाला पाहायला मिळतील. पूर्ण यंग एजमधली ही फळझाडे आहेत आणि या ठिकाणी पूर्ण वस्तीमध्ये असणारी आजची आपली ही कोकणी वाडी तुम्हाला पाहायला मिळते. टायटल क्लिअर आहे. वर्ग एकचा सात बारा बिनशेती प्लॉट आहे. तुम्हाला ही जमीन खरेदी करण्यासाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही. मित्रांनो, सुंदर असा प्लॉट बिनशेती प्लॉट मिळतोय, त्याच्यामध्ये डौलदार तुम्हाला बंगलो पाहायला मिळतोय. आजच्या आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे तुमची कार गाडी सहजरित्या आपल्या प्लॉटमध्ये येऊ शकते. आजूबाजूला वस्ती असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बाराही महिने बिनधास्तपणे राहू शकता. तुमच्या रिटायरमेंट लाईफनंतर या ठिकाणी तुम्हाला जर जीवन घालवायचं असेल, तुम्हाला कोकणात निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायचं असेल तर नक्कीच आजची कोकणी वाडी तुम्हाला आवडेल अशा लोकेशनला घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्ही प्लॉटवर सहजरित्या येऊ शकता. कनेक्टिव्हिटी सुंदर आहे. सुंदर अशी लागवड झालेली आजची आपली बाग तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण हिंदू समाज तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुम्हाला पूर्ण मातीचा हा प्लॉट मी पाहायला मिळतोय. यामध्ये तुम्हाला पाण्यासाठी दोन टाक्या या ठिकाणी बसवलेल्या आहेत. तसेच फळझाडंही पूर्ण लागते आहेत आणि समोर पाहिलात तर पूर्ण प्लंबिंगचं व्यवस्थित काम केलेलं आहे. तसेच पाण्यासाठी व्यवस्थित त्याचं नियोजनही केलं आहे. झाडांसाठी वेगळं नियोजन आहे, तर घरासाठी पाण्याची सप्लाय यासाठी वेगळी टाकी इथे बसवली आहे. वरून तुम्ही टेरेसवरून पाहिला तर सुंदरसा व्ह्यू पाहायला मिळतो. तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या या ठिकाणी वातावरणात बसला तर तुम्हाला सुंदर व्ह्यू पाहायला मिळेल. उत्तर दिशेला आपल्या घराचा या ठिकाणी दर्शनी भाग आहे, तिथूनही तुम्हाला पूर्ण सह्याद्रीचे डोंगर किंवा आपल्या कोकणातले डोंगर पाहायला मिळतील. सुंदर असं हे लोकेशन आहे आणि सुंदर अशी ही जागा मालकाने डेव्हलप केलेली आहे. डांबरी रस्ता जवळ आहे. तसेच मित्रांनो, अप्रतिम अशा कोकणी फळझाडांनी सजवलेली तुम्हाला konkaniwadi पाहायला मिळेल. तुम्ही जर बंगलोचा विचार केला तर एंट्रीला तुम्हाला या ठिकाणी प्रशस्त असा मोठा हॉल पाहायला मिळतो आणि या ठिकाणी हॉलच्या इथून तुम्ही आतमध्ये एंट्री केलात तर तुम्हाला या बाजूला सुंदर असं किचन पाहायला मिळेल, ज्यामध्ये पूर्ण फर्निचर सहित याचं काम व्यवस्थित केलेलं आहे. तसेच छोटा देवाराही आपल्या किचनमध्ये आहे आणि इथून तुम्ही बाहेर साईडलाही एंट्री करू शकता असं हे लोकेशन आहे. तसेच एक जो बेडरूम आहे तो मास्टर बेडरूम आहे. आजच्या घरमालकांनी स्वतःसाठी राहण्यासाठी हे सुंदर असं घर या ठिकाणी बांधलं होतं. स्वतः उभं राहून याचं पूर्ण काम फिनिशिंग व्यवस्थित या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही पाहिलात तर तुम्ही या ठिकाणी यांचे बाथरूम पाहू शकता. पूर्ण सुंदर असं याचं काम आहे. बेडरूम तुम्ही पाहू शकता, खिडक्यांचं काम तुम्ही विंडो पाहू शकता, सुंदर काम आहे. तसेच पूर्ण या ठिकाणी गिझरसहित हे व्यवस्थित इथे बसवून हे सगळं काम केलेलं आहे. तसेच हे कॉमन या ठिकाणी एक बाथरूम आहे आणि एक टॉयलेट आहे आणि हा एक बेडरूम आहे जिथून तुम्ही बाहेरच्या साईडला बॅक साईडलाही एंट्री या ठिकाणी दिलेली आहे. सुंदर असं हे बांधकाम आहे. सध्या मालकांची तब्येत बरोबर नसते, त्यांचं वय झालं असल्यामुळे ते आपल्या मुलांसोबत मुंबई या ठिकाणी राहतात, त्याच्यामुळे हा त्यांना बंगलो विकायचा आहे. सुंदर असं बांधकाम आहे आणि साधारणतः एक सहा सात वर्षापूर्वीचं हे बांधकाम आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर पूर्ण घराला खर्च हा त्यांनी स्वतःला राहण्यासाठी आणि त्या पद्धतीने ह्या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही किचन पाहिला तर पूर्ण फर्निचर या ठिकाणी केलेलं पाहायला मिळेल. किचन ट्रॉली आहेत या ठिकाणी, तुम्हाला कबड पाहायला मिळतील. व्यवस्थित या घराचं बांधकाम या ठिकाणी आहे. तुम्हाला फक्त पेंटिंग काम या ठिकाणी करायला गेली तर कोणताही खर्च तुम्हाला या ठिकाणी येणार नाही, असं हे घर आहे. आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी बेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. चौदा पॉईंट सत्तर गुंठे म्हणजेच पंधरा गुंठ्याच्या आसपास हा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये बंगलो आणि पूर्ण सुसज्ज असे ही इमारत आणि त्याभोवती केलेली ही konkaniwadi तुम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो, अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि एक या ठिकाणी पाठी एक स्टोर रूम आहे ज्याचा वापर तुम्ही केअरटेकरसाठीही करू शकता. त्या ठिकाणी एक रूम आहे, किचन कट्टा छोटा आहे आणि आतमध्ये त्या ठिकाणी मित्रांनो टॉयलेट बाथरूमची सोय केलेली आहे. सुंदर असा प्लॉट, अतिशय सुंदर लोकेशनला आणि भरवाडी वस्तीमध्ये प्लॉट मिळतोय. लवकरात लवकर भेट द्या. अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. तसेच आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि खरेदीही करता येतील. पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो असतो, त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता हा व्यवहार पूर्ण करू शकता. मित्रांनो, नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा. तसेच पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.